वैभव विक्रम छाजेड. गेले वर्ष झालं आनंद रोटी हा प्रकल्प चालू आहे. YCMला जेवण देणे, कमीत कमी 250-300 लोक फ्री ऑफमध्ये जेवण करतात. तर त्याच्याच माध्यमातून संयमलताजी महाराज साहेब व सुमंत बाबाजी महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुरु आनंद सुमती आरोग्य सेवा ही चालू करण्यात आलेली आहे. त्या आरोग्य सेवेमधून लोकांना कमीत कमी खर्चामध्ये आरोग्य सेवा देण्याचा हा प्रकल्प तुमचे सेवा मुथा, मांडवजी काकाजी, छाजेडजी, कटराईजी, चोरडेजी, मंडलेजाजी, जे असे बरेचसे जण आहेत जे ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांच्या माध्यमातून हा प्रकल्प ॲक्च्युली चालू आहे. आणि जेवढ्या लोकांना गरिबांना सेवा देता येईल ते प्रयत्न हे सगळेजण मिळून करत आहेत. त्याच्यासाठी आता उद्याच्याला 13/6/2024 गुरुवारी रक्त हे आरोग्य तपासणी शिबिर म्हणजे डोळे, कान, नाक, घसा आणि जनरल चेकअप हे फ्री ऑफमध्ये ठेवलेलं आहे. आणि दररोज म्हणजे प्रत्येक ह्याला रोज रक्त हे कमी खर्चामध्ये रक्त तपासणी असो, लघु तपासणी असो, ही म्हणजे कमी खर्चामध्ये इथं चेकअप केली जात आहे. मध्यंतरी डोळ्याचं पण शिबिर ह्याच्यात करण्यात आलं होतं आणि असाच प्रकल्प हा पुढे चालू राहणार आहे. ॲक्च्युली हे आम्हाला आमच्या गुरूंच्या मार्गातून आणि मला हे सगळ्या मोठे यांचे जे आशीर्वाद भेटले त्याच्या माध्यमातून मी हे पुढं काम करत आहे आता. आणि पुढं पण आमचं जर समजा योग जर आलाच, आम्ही 1-1.5 वर्षात माझा आमचा म्हणजे सगळ्या ग्रुपचा विचार आहे की एक कमीत कमी 20 बेडचा तरी हॉस्पिटल स्थापन करायचं आहे. गुरु आनंद सुमती आरोग्य सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा. गरज असेल कुणाला काही असेल तर नक्की इथं संपर्क साधून सांग. गुरु आनंद सुमती आरोग्य सेवा, बिजली नगर, ओम कॉलनी नंबर 2, हनुमान स्वीट जवळ.
सकाळी 10
आरोग्य सेवा
सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत.
तारीख 13/6/2024. आम्ही उद्यापासून आरोग्य शिबिर करतो, म्हणजे फ्रीमध्ये कान, नाक, घसा बॉडी चेकअप करणार आहे.
जनरल चेकअप.
आम्ही हे काम जवळजवळ 6 महिन्यापासून करत आहोत. तशीच आमची आनंद रोटी म्हणून एक ग्रुप आहे, ते पण एक वर्षापासून आम्ही वायसीएम हॉस्पिटलला 200 ते 300 लोकांचं जेवण देतो दर सोमवारी. अजून बाकीचे बी बरेच आहे, हे करतो आम्ही सोशल वर्क. आणि आमच्या जैन याच्यामधून बी आम्ही 2 महिन्यांनी आमच्या स्थानिक ग्रुपमध्ये 105 लोकांना अन्नधान्याची किट देतो.
आम्ही 5-6 जण मिळून आनंद ज्योतीचा प्रोग्राम चालू केलेला आहे. YCM हॉस्पिटलला, थेरगावच्या हॉस्पिटलला, कुटे हॉस्पिटलला काही अन्नधान्य आणि फ्रूट्स वाटप करतो. दर सोमवारी आम्ही काही ना काही जेवण, नाश्ता, कोणाचा काही वाढदिवस असेल त्या हिशोबाने आम्ही तो प्रोग्राम करतो. प्रोग्राम फार उत्कृष्ट चाललेला आहे. त्याला भरपूर प्रतिसाद मिळाला आहे. सर्वांच्या खूप खूप शुभेच्छाही मिळत आहेत आम्हाला.